तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आता खूप मैदानं येऊन थांबलेले आहेत. तर आता आपल्या बकासुर नक्की कोणत्या मैदानामध्ये पळणार आहे ते सांगणार आहे. तर आपला बकासुरचा काल तुम्हाला तर माहिती आहेच हार झाली मित्रांनो बकासुरची. आणि मित्रांनो सीमेला मित्रांनो आपला बकासुर टॉपमध्ये पळतो, तुम्हाला तर माहिती आहेच. आणि आपल्या बकासुरचा मित्रांनो हार गटाला कवा झाली नाही, पण ती काल मित्रांनो आपल्या बकासुरची काल गटालाच हार झाली. तर मित्रांनो काही नाही का काय काही जण म्हणत आहेत की त्या मित्रांनो फाटीलाच म्हणजे त्याच मैदानामध्ये खूप दगडे असल्यामुळे मित्रांनो सर्व गाड्या म्हणजे काय काय गाड्या फॉल होत होत्या. तर काय नाही मित्रांनो, आपला बकासुर कालच्या मैदानामध्ये हारला, पण नक्कीच लवकर कमबॅक करणार जोरात. तर मित्रांनो आता आपल्याला लवकरच बकासुर नवीन चेहऱ्यात आदतमध्ये मित्रांनो पळताना दिसणार आहे. ते नक्की कोणत्या मैदानामध्ये किती तारखेला मैदान आहे ते सांगणार आहे आपण मित्रांनो. भव्य दिव्य बैलगाडा शर्यत मित्रांनो एक आदत एक बैल मित्रांनो होणार आहे. शिवमल्हार केसरी मित्रांनो मैदान आहे. तरचा पत्ता असणार आहे खळद बस स्टॉप मागे ता पुरंदरची पुणे, रविवार दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मित्रांनो मैदान होणार आहे. आणि मित्रांनो टॉपचंच हे पण मैदान असणार आहे, कारण की प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख एकाहत्तर एकावन्न एकतीस असं मित्रांनो चांगले बक्षिसाचं पण स्वरूप आहेत. तर आपला बकासुर या मैदानामध्ये येणार आहे. आणि मित्रांनो चांगलंच ह्या बकासुरला पण पायरा भेटावा आणि चांगलंच मित्रांनो पायरा आपले मामा पण करतील, कारण की आदत वासरू घेऊन पळायचं म्हणल्यावर मित्रांनो आदत वासरू पण चांगलंच आपल्या बकासूरबरोबर घालणार आणि चांगलं स्पीड लागेल आपल्या बकासुरला पण. आणि मित्रांनो बकासुर नवीन चेहऱ्यात आदतमध्ये दिसतो, तुम्हाला तर माहिती आहे, नवीन चेहऱ्याला उजेडात आणतो ती म्हणजे आपला सर्वांचा लाडका आणि सर्वांच्या मनावर राज्य केलेलं ते म्हणजे आक्रम हिंदकेसरी बकासुर. आता मित्रांनो लवकरच आपल्याला येणार वीस तारखेला आदत मैदानामध्ये दिसणार आहे. शंभर टक्के मित्रांनो फिक्स आहे की ह्या मैदानामध्ये येणार आहे. तर दुसरा मित्रांनो परत ह्या मा मित्रांनो मैदान झालं तर कुठल्या मैदानामध्ये पळेल ते मित्रांनो उद्या किंवा परवा आपण अपडेट नक्कीच टाकणार आहे. तर ते मित्रांनो त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला आपल्या अशाच नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो उद्या तुम्हाला तर माहिती आहेच मैदान नाही आहे. आणि मित्रांनो आता डायरेक्ट वीस तारखेलाच आपला मैदानामध्ये आपला बकासुर दिसणार आहे, टॉपच्याच नंदीबरं दिसेल आदत मै मित्रांनो नंदीबरं. तर ह्या दोन्ही पण कोटला नंदी असताना आपल्या बकासूर बरं त्या पण नंदींना शुभेच्छा. आणि चांगलीच मित्रांनो काल गाडी आपली फॉल झाली तर मात्र माहिती आहेच चांगलीच गाडी मित्रांनो टॉपचीच गाडी ती म्हणजे बकासूर. आणि त्याच्या मित्रांनो आदत बच्चा होता ती पण मित्रांनो चांगलाच पळत होता, पण काही कारणामुळे आपल्या बकासूरची काल हार झाली गटालाच. तर काय नाही, हारजीत होतेच, आज हारला तर उद्या एक नंबर नक्कीच करेल, फायनलला पात्र राहील आपला बकासूर. कारण की एवढं प्रेक्षकांचं त्याच्यावर तुम्हाला तर माहिती आहेच प्रेक्षकांचं म मन नाराज केलं कालच्या मैदानामध्ये सर्व प्रेक्षकांचं, कारण की गटालाच फॉल झाली, प्रेक्षकां पण सर्व नाराज झाली. पण मित्रांनो काही नाही, आपला बकासूर हा लवकरच सर्वांना कमबॅक करून दाखवणार आणि प्रेक्षकांना मित्रांनो नाराज झाली ते मित्रांनो पुन्हा एकदा हसत चेहऱ्यात म्हणणार बकासूरने कमबॅक केला आणि ते पण जोरात केला आणि टॉपच्याच मैदानामध्ये केला. तर मित्रांनो काही नाही नाराज व्हायचं कारण काही नाही, कारण की हार जीत ही प्रत्येकाची असते. आज आपला काल बकासूर हारला तर मित्रांनो काय काय निराश होते, काय कायला वाटलं आपला बकासूर थोड्याशा चुकीमुळे गाडी फॉल झाली आणि मित्रांनो प्रेक्षकाला तर खरंच थोडीशी नाराज होते आणि काय काय नव्हते, कारण की काय काय मित्रांनो त्यांना माहिती आहे आज आपला बकासूर हारला तर उद्या नक्कीच टॉपच्या मैदानामध्ये कमबॅक करेल आणि टॉपचं स्पीड ला आहे आपल्या बकासूरला आणि इथून पुढे पण राहणार. तर मित्रांनो चला लवकरच आपला कमबॅक बकासूर करेल. तुम्हाला कशी वाटली आजची अपडेट ती मला कमेंट करून नक्कीच सांगा, जेणेकरून तुम्हाला अशाच आपल्या नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आपण करत जाईल. तर मित्रांनो चला मित्रांनो धन्यवाद. तर मित्रांनो जय महाराष्ट्र, जय शिवराय.